हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, तुम्हाला सांगणार आहे ह्या दोन पिशव्यांमध्ये काय आहे आणि काय भरून आणलं या. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगते की एक चार पाच दिवस झालं मला व्हिडिओ करायला टाईमच भेटला नाही, कारण अशी प्रकृती झाली माझी, काय सांगू तुम्हाला. ही ऑइल पेंट त्या दिवशी मी दरवाजाला ही दिलं ना, केला मी व्हिडिओ, दरवाजाला व्हिडिओ, ते दरवाजाला रंग देताना व्हिडिओ बनवलाय, पण ते अपलोडच करणं नाही झालं, कारण का नाही सान्याची परीक्षा आणि त्यातमध्ये सकाळची शाळा चालू झाली आणि सवय लागली उशिरा उठायची, उशिरा झोपायची, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला आणि तो व्हिडिओ का नाही अपलोड करायलाच आला नाही. म्हणजे बनवलेला व्हिडिओ सोडायला टाईम नाही तर व्हिडिओ बनवायला टाईम येणार कुठून, कारण माझं पूर्ण लक्ष का नाही लेकरांमध्ये आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की लेकरांना हिच्या वळण नाही, लेकरांना हिनं शिस्तच लावली नाही, हिच्यासारखी हिची लेकरं. कोणची पण आई असली ना आपल्या लेकरांना चांगलंच वळण लावते आणि वाया जाणार नाही ह्याची काळजी घेत असते. तर तुम्हाला सांगते, त्या दिवशी मी दरवाजाला कलर दिला, हातावर कलर नुसता सांडला, नुसता हातावर कलर सांडला, रंग देताना शितुडं शितुडं पडलं. तर त्या डॉक्टरनं काय केलं, त्या डॉक्टरनं म्हणते ते रंगवाल्या माणसानं काय केलं माहिती आहे का, मला ही बाटली दिली होती, म्हणला रंग जर कमी पडायला लागला तर ही बाटली आहे का नाही, ही त्याच्यात वता रंग पातळ होईल, आणि समजा हाताला ही रंग लागला तर ह्यांना हात धुवा म्हणला, ते रंगवाला माणूस हात धुवा म्हणला. मग मी काय केलं, रंग ही दिला आणि हात धुतला. हात धुतला तर तुम्हाला सांगते नुसता गोदडीवाने हात झालाय माझा, हो काय एवढा सुजलाय, किती सुजलाय, दुखत नाही पण खाजवतोय, इतका खाजवतोय तुम्हाला काय सांगू, कोपरापासनं इकडं वर पंजा फिंजा सगळं, ह्या बघा हात एवढा सुजलाय आणि नुसता गोदडीवाणी झालाय, नुसता खरमुडा झर, दुखत नाही पण खरा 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 खाजू वाटतो. मग मी खाजवत नाही, मी असं वरनं वरनं बोट फिरवते तर पित्त कसं उसळतं त्या प्रकारे झालंय सगळं. तर काय जण म्हणतात की तू आम्हाला दाखवण्यापेक्षा दवाखान्यात जा, तर काल दवाखान्यात पण गेले होते, आणलं ते औषधं, रात्री औषधं पण खाल्ली आणि ती बाटली पण लावली, मलम दिला होता लावायला, त्यानं तर जास्तच झालं. अगोदर तर खाजवत होता पण आता तर का नाही ते मलम लावल्या लावल्या इतकी आग उठती ना हाताची की ते हात सुजलाच. रात्र झाली रात्र झाली की गुदगुद गुदगुद करायला चालू करतंय आणि गुदगुद करतंय आणि जरा त्याच्यावर हात फिरवला काय झालं की असलं खाजवतंय की झोपूनच देत नाही. रात्री तीन वाजता उठून परत मलम लावला. मग सकाळी कडुलिंबाचा पाला घेतला, अगोदर थोडंसं दगडानं थोडं घासून घेतलं, कडुलिंबाचा पाला लावला. थोड्या वेळा आग उठली पण बरं वाटलं. मग म्हणलं ही एकच टाईम लावलंय औषध तर इतकं म्हणलं त्रास व्हायला लागलाय, आता लावू का न ग, ही टेन्शन पडलंय मला, ही आता लावू का न ग. आता हे औषध काय आहे तुम्हाला उलटं नाव दिसत असेल दिसू द्या, मी तर असं करते म्हणजे तुम्हाला जरा सरळ दिसन. नाही मीच उलटं दाखवलं बघा. आता हे उलटं आहे का नाही ते सरळ तुम्ही करा, वाचा आणि सांगा. ही क्रीम लावल्यापासून का नाही जास्त माझा हात सुजलाय, दुखत नाही.
हो किती नाव लिहिलं की मम्मी कैला यार काहीतरीच आहे.
कैला प्यार पिओ र आणि ये आहे पुढं.
<laughs>
थांबा तुम्हाला स्पेलिंगच सांगते. C A L A P U R E dash आणि ए असं नाव आहे. कोरफडीचं आहे वाटतं औषध हे. वास तर एवढा खमंग येतो या, काय करता त्या वासाला, कडुडक वास आला असता तर ती परवडलं असतं मला, पण हे एवढा सुगंध वास चांगला येऊन काय फायदा नाही. एवढी मोठी बाटली आहे लावला ती तर हाताचं ओझ वाटोळ करून घेतलंय. त्यात मध्ये सकाळी गेली होती तिकडं रानात, म्हणलं बाया काय करतात कुणास ठाव, म्हणलं हरभरा गोळा करतात कुणास ठाव, म्हणून आपली चक्कर मारली. तर तिथं बाया गव्हाच्या लोंब्या गोळा करत होत्या, तर मी पण गव्हाच्या लोंब्या केल्या त्या गोळा. हा बघा ही एक पोतं भरलंय, ती एक आहे. आणि ऊन लय झालंय ना, आणि एक घरात पिशवी एवढी पिशवी कावी ना घरात होतले करू ते.
घरात एक आहे म्हातारी असं करते या उन्हात
आणि ऊन झालंय, परत सण्याला पण आता आणायला जायचंय मला, त्याच्यामुळं मी आले. अजून स्वयंपाक केला नाही, कारण स्वयंपाक करायचा होता पण ते हात कडुले असल्यामुळं मी काय अजून स्वयंपाक केला नाही. म्हणलं चपात्या बी कडुडक होत्या ना, भाकरी होत्या ना. छकुली आली आता, छकुली पीठ मळल, तिला सांगितलं भात बनव, भाजीला मी फोडणी दिली फक्त.
मी हाय इथं हाक मारा.
ए जाऊ नको, आपल्याच घरी अभ्यास करायचा का? आपल्या घरी अभ्यास होत नाही का? इथं होतोय का नाही अभ्यास? मग हॉस्टेलला राहा. घरात जर अभ्यास होत नसेल तुझा तर हॉस्टेलला बिंदास्त जाऊन राहा, तुझं नाव पण आहे तिथं.
माझी पेटी माहित नाही मला तिथं कुठं आहे.
मी नवीन घेऊन देते पेटी तुला, पेटी शाळेतली ओळखू येत नाही ना तुला, नवीन पेटी घेऊन येते. डायरेक्ट हॉस्टेलला राहायचं, घरी अभ्यास करू वाटत नाही ना,
करते
हॉस्टेलला राहायचं. घरात थांबत नाही त्यामुळे हॉस्टेलला टाकलं तर तिथं पण त्यांना राहू वाटत नाही.
मी गेलो नव्हतं शाळेत, मला अभ्यास माहित नाही की.
नसला तरी का नाही उद्या मार खायचा, पण का नाही घरीच अभ्यास करायचा. का बालवाडीला राहायचं वय?
अव नुसतं का नाही हे असलंच आहे माझ्या मागं, सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला लागतं. सण्याला सकाळी सोडायला जायचं, सण्याला सकाळची शाळा चालू झाली या, सकाळी जायचं सोडायचं संध्याकाळी यायचं. तरी सकाळला चहा बिस्किट खाऊन पाठवलंय सण्याला. मग म्हणलं येऊस तर कालवण हे करल, भाकरी बिकरी भाकरी तर नव्हत्याच करणार मी, कारण म्हणलं हात कडू झालाय म्हणलं माझा. तर म्हणलं छकुली आल्यावर पीठ पीठ मळण म्हणलं आणि मग चपात्या करायला येत्याला म्हणलं. कालवणाला फोडणी दिली, शेंगदाणा वाटायला लाईट नव्हती, तिकडून त्या माणसानं बोलवलं की तशीच गेली लोंब्या गोळा करायला. एवढ्या एकटीनं लोंब्या गोळा केल्या, ह्या दोन पिशव्या तर एक एवढे पिशव्या का घरात ओतल्या. आता अजून संध्याकाळी जाणार मग आता मी सगळे तिन्ही लेकरं घेऊन गुंडाळून जाते. मग रानात गेल्यावर तुम्हाला दाखवते. लय लोंब्या पडल्यात. काल मिशन आलती ना, काल मिशन आली होती, मग तिथे मिसनीच्या मागं लय गहू राहतो. मग बऱ्याच बायांना का ना गोळा करून आणून आणून दोन दोन तीन तीन पाहिल्या त्यांच्या जवाऱ्या झाल्या, ते गहू झालं. मला काय कोण बोलवत नाही मिसनीवर ही ती म्हणा मोडाय तोडायला ना, आपल्याला जुळत पण नाही, कारण आपलंच आपल्याला सरत नाही. सकाळी सोडायचं, सकाळनं लेकरांना घेऊन यायचं, परत त्यांचं खाणं पिणं धुणं धाणं काय म्हणून काम नसतं, सगळं उरकत नाही. त्यातमध्ये माझी कंबर दम धरत नाही, त्यातमध्ये दम भरतो, थकवा येतो मला लगेच. सकाळी फक्त चहा पिली सण्याबरोबर, सण्या गे सण्याला सोडून आले आणि काल वांग ही चिरून फोडणी दिली आणि तवर तर गा तिकडं खाली गेले. आता वाजल्या बघा सव्वा बारा. आता हे व्हिडिओ सोडते आणि सण्याला जाऊन घेऊन येते, मग तिथून स्वयंपाक आणि मग तिथून जेवण आणि मग तिथून म्हणलं आता दवाखान्यातच जावं आज, कारण कालच्या औषधाचा काय फरक पडलेलाच नाही म्हणलं आपल्याला. त्या डॉक्टरकडे जावं नाही तर दुसऱ्या दुसऱ्या डॉक्टरला दाखवावं. तर आता येते मी सण्याला घेऊन, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जमलं तर करन दोन तीन व्हिडिओ की हे कधी हातामुळं मला काहीच करू वाटलं नाही. हा बघा कसला हात सुजलाय जबरदस्त, लय खाजव तर दुनियेची सुटते. हा बघा तुम्हाला दिसतंय का नाही, जरा जवळून दाखवते. हे सगळं नुसतं खाजवून खाजवून येड्याचा खेळ केलाय म्या. चाव्यान गाडीचे चल मग जाऊ दे, पोरगं घेऊन येते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.